मित्रांनो, हिंदू धर्मानुसार वर्षाची सुरुवात मार्च महिन्यापासून होते. त्यामुळे भविष्य मालिका ग्रंथात लिहिल्यानुसार 2025 मध्ये जे जे होणार आहे ते सर्व काही मार्च महिन्यापासूनच सुरू होईल. भगवान कल्कींचेही आपल्याला दर्शन होतील. भविष्य मालिकानुसार कोरोनापेक्षाही अधिक भयंकर आजार पसरतील, जे केवळ एक नाही तर तब्बल 64 प्रकारचे असतील. यांना 64 योगिनी असे म्हटले गेले आहे. यावर कोणताही उपचार शक्य होणार नाही. डॉक्टर आणि वैज्ञानिक या आजारांपुढे हार मानतील आणि वैद्य देखील या रोगांना ओळखण्यात व समजून घेण्यात अपयशी ठरतील. हे आजार इतके भयानक असतील की माणसाचे मांससुद्धा सडून जाईल. काही आजार असे असतील की काही क्षणांतच माणसाचा जीव घेतील. रुग्णालयांमध्ये अफाट गर्दी होईल आणि एक प्रकारचे विनाशाचा वातावरण निर्माण होईल. लोक भीतीमध्ये राहतील. हे आजार इतके भयंकर असतील की त्यावर ना औषध काम करेल ना प्रार्थना. हे रोग वायुमार्गे पसरतील आणि प्रत्येक व्यक्तीला संक्रमित करतील आणि एकदा झाले की त्यातून मुक्त होणे अशक्यप्राय ठरेल. दिलेली औषधे प्रभावहीन ठरतील. त्याचबरोबर वात, कफ व अन्य असाध्य रोगांमुळे मोठ्या प्रमाणात लोकांचे मृत्यू घडतील, ज्यामुळे जागतिक स्तरावर भीती आणि अराजकता पसरू शकेल. हे एक कारण ठरेल ज्यामुळे लोक पुन्हा एकदा घरामध्ये बंद राहतील. लॉकडाऊनसारखी परिस्थिती परत येईल. या रोगांपासून वाचण्यासाठी कोणताही उपायही उपलब्ध नसेल. या आजारांमुळे माणसांचे चेहरे राक्षसांसारखे दिसू लागतील. परिणामी संपूर्ण जग ठप्प होऊन जाईल. या सर्व गोष्टी एकत्रितपणे परिणाम करतील. नुकताच चीनमध्ये कोरोना सारख्या विषाणूचा शोध लागलेला आहे, जो हवेमार्गे पसरत होता आणि त्यामुळे अनेक ठिकाणी लॉकडाऊन लावण्यात आले होते. असेही सांगितले जात आहे की हा विषाणू हळूहळू संपूर्ण जगभर पसरेल. तो ताप आणि सर्दी खोकल्याच्या रूपात सुरुवात करेल आणि नंतर इतका तीव्र होईल की माणसाला श्वास घेणेही कठीण होईल. आणि हाच उल्लेख ग्रंथातही आहे. मित्रांनो, कलियुगाचा विनाशकारी रूप आता आपण पाहणार आहोत. जे आधी पाहिलं ते फक्त एक झलक होती, जी आपल्याला आधीच संकेत देऊन गेली होती की आपण आपल्या धर्माच्या मार्गावर चालावं. आजही जगातील अनेक देशांत अशा गोष्टींचे सेवन केले जाते ज्या या आजारांना जन्म देत आहे. फक्त काही लोकांच्या खाण्याच्या सवयींमुळे संपूर्ण जगाला या भीषण संकटाचा सामना करावा लागत आहे. चीन असे विषाणू मुद्दाम तयार करत आहे जेणेकरून इतर सर्व देश या संकटांत गुंतून राहावेत आणि त्याला वाटते की अशा प्रकारे तो स्वतःला शक्तिशाली सिद्ध करत आहे.
जर लवकरच हे सर्व थांबवलं नाही तर येणारा काळ अत्यंत भयंकर ठरेल. प्रत्येक माणूस त्रस्त होईल. मित्रांनो, जो आजही आपल्या धर्माचं पालन करत आहे त्याला हे रोग काहीही त्रास देऊ शकणार नाही. हे रोग केवळ अधर्मी मनुष्यांनाच आपल्या कवेत घेतील. भविष्य मालिका ग्रंथात लिहिलं आहे की भगवान कल्कींचा जन्म आधीच होऊन गेलेला असेल, पण कोणालाही त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होणार नाही, कारण ते आपल्यापासून लपलेले असतील आणि त्यांचे अनुयायीही लोकांपासून लपलेले असतील. ते जंगलात किंवा अशा कुठल्या तरी ठिकाणी असतील जिथे कोणालाही त्यांची माहिती मिळणार नाही. भगवान गुप्त लीलाही करतील ज्या केवळ खरे भक्तच समजू शकतील. याच दरम्यान 64 योगिनी माता आणि चामुंडा मातांचे संहारक रूप प्रकट होईल आणि संहार सुरू होईल. बळींच्या वाढत्या प्रचलनामुळे देवींचा प्रकोप वाढेल, ज्यामुळे अज्ञात आणि रहस्यमय घटना घडतील. काही लोकांना अज्ञात आवाज ऐकू येतील, ज्यामुळे त्यांच्या कान, नाक आणि तोंडातून रक्त वाहू शकते. वाऱ्यांचा वेग लोकांना इतका त्रासदायक वाटेल की लोक थेट भगवंतांच्या चरणी पोहोचतील आणि या वाऱ्यांपासून ते इतके भयभीत होतील की सतत आकाशाकडे पाहत राहतील. त्यामुळे भय आणि अराजकतेचे वातावरण तयार होईल. हे सर्व या वर्षापासूनच सुरू होईल. असंही सांगितलं जातं की 2025 रोजीच भगवान kalki सर्वांना दर्शन देतील. हे सत्य आहे की नाही ते भविष्यात कळेल. पण भविष्य मालिका अनुसार कल्कीजींबद्दल कोणालाही काहीही माहिती होणार नाही. कलियुगाचा अंत भगवान कल्कींच्याच हातून होईल आणि तेच सतयुगाची सुरुवात करतील. मित्रांनो, हा असा अवतार आहे ज्यांचं दर्शन दैवतांनाही दुर्लभ आहे आणि आपल्याला ते दर्शन मिळणार आहे. मित्रांनो, आपला धर्म सोडू नका आणि धर्माचं पालन करा, कारण हाच धर्म आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळात आधार देतील. आज पाहायला मिळतं की अनेक लोक आपला मूळ धर्म सोडून दुसऱ्या धर्मांमध्ये सामील होत आहेत. हे लोक पापीच ठरतील. मित्रांनो, धर्म म्हणजे केवळ हिंदू धर्म नव्हे, तर सर्व धर्म ज्यामध्ये आपला ऋष्टदेव पूजला जातो आणि त्याने सांगितलेल्या मार्गावर चाललं जातं. जे लोक धर्माच्या विरोधात असतील त्यांचा विनाश त्यांच्या संपूर्ण कुलासह होईल. भविष्यमालिका अनुसार या वर्षापासून कुटुंबांमध्ये अस्मय मृत्यू घडू लागतील. कुठे आजोबा जिवंत असताना नातवाचा मृत्यू होईल, यामुळे कुटुंबांमध्ये शोक आणि अस्थिरतेचं वातावरण निर्माण होईल. माणसांची किंमत लावली जाईल आणि ते व्यापारातील वस्तू बनतील, ज्यामुळे नैतिकता आणि मानवतेचा ऱ्हास होईल. लोक भौतिक सुखांमध्ये इतके गुंतून जातील की ते एकमेकांच्या संपत्तीवर डोळा ठेवतील. त्यामुळे समाजात द्वेष, फसवणूक आणि गुन्हेगारी वाढेल.
देशांमध्ये चालणाऱ्या हिंसक घटनांमध्ये लोक अगदी छोट्या छोट्या कारणांवरून भांडतील आणि एकमेकांचा संहार करतील. भविष्यवाण्यांचा प्रभाव आज संपूर्ण जगात दिसून येतो आहे. तृतीय विश्वयुद्धाची स्थिती हळूहळू तयार होत आहे. देशांमध्ये जे परमाणु युद्ध होणार आहे, त्यातून संपूर्ण जग आपल्या अंताच्या दिशेने जात आहे. भूराजकीय बदल हे दर्शवतात की आता वेळ आली आहे जागरूक होण्याची. आता पृथ्वीने आपली सहनशक्ती ओलांडली आहे आणि आता मनुष्याने स्वतःला बदलण्याची वेळ आली आहे. जलवायू परिवर्तन आणि नैसर्गिक आपत्तींच्या स्वरूपात पाहिलं जाऊ शकतं. ऋतूंचे बदल इतके भयानक होतील की कुठे पाऊस होईल, कुठे थंडीचा कहर, तर कुठे भयंकर उष्णतेचा प्रकोप, कुठे भूकंप येतील. या सर्व गोष्टी एकाच दिशेने इशारा करत आहेत की आता पृथ्वी आपलं खऱ्या स्वरूपात प्रकट करणार आहे. याचा प्रभाव भारतावर सुद्धा पडू शकतो. हे समजून घेणं आवश्यक आहे की वरील सर्व भविष्यवाण्या आधीच नमूद केलेल्या आहेत. याचा हेतू मानवाला सतर्क करणे आहे, भीती पसरवणे नाही. भविष्य मालिका डिकोड करणाऱ्यांनुसार कलियुग 4,32,000 वर्षांचं असणार होतं. पण जसं जसं पृथ्वीवर अत्याचार, भ्रष्टाचार आणि अधर्माचं प्रमाण वाढत चाललं आहे, तसं तसं कलियुगाचा अंत जवळ येत आहे. कलियुगात जसं पाप वाढतं तसंच ते आपल्या अंताकडे जात आहे. ही पापाची मडकं जितक्या लवकर भरतील तितक्याच लवकर फुटतील. भविष्य मालिका अनुसार अधर्माच्या वाढत्या प्रभावामुळे आणि नैसर्गिक बदलांमुळे देवस्थानं लुप्त होतील. त्यात श्री जगन्नाथ समुद्रात बुडून जाईल, केदारनाथ आणि बद्रीनाथला जाणारे मार्ग बंद होतील. इतरही अनेक देवस्थानं लुप्त होतील. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार कलियुगात काही गोष्टी पूर्णतः लुप्त होतील. जेव्हा कलियुगाचे 5000 वर्ष पूर्ण होतील तेव्हा सर्वप्रथम गंगा पृथ्वीवरून नाहीशी होईल. त्यानंतर तुळशी आणि सरस्वती सुद्धा हळूहळू पृथ्वीवरून नाहीशा होतील. ही तिन्ही देवी मात्र वैकुंठ धामात परत जातील. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार जेव्हा या तिन्ही देवी पृथ्वीवरून परत जातील तेव्हा त्यांच्यासोबत वृंदावन आणि काशी वगळता इतर सर्व तीर्थक्षेत्रसुद्धा वैकुंठाला परत जातील. जलप्रलयामुळे अनेक जुनी गावं पुन्हा दिसू लागतील. धार्मिक मान्यतानुसार एकूण 4 युगे असतात. प्रत्येक युग आपली कालमर्यादा पूर्ण केल्यावर समाप्त होतं आणि नवीन युगाची सुरुवात होते. आजच्या काळात कलियुग चालू आहे.
मानलं जातं की जेव्हा श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर महाभारताचं युद्ध लढवलं तेव्हा द्वापारयुगाचा अंत झाला आणि कलियुगाची सुरुवात झाली. कलियुगाला सर्वात विनाशकारी आणि पापी युग मानलं जातं. पण तुम्हाला माहीत आहे का की कलियुग कधी संपेल आणि तेव्हा परिस्थिती कशी असेल? याचं वर्णन आपल्याला धर्मग्रंथात सुद्धा मिळतं. आपण आपल्या आजूबाजूला अनेक अशा गोष्टी पाहतो ज्या धर्माच्या विरोधात आहेत आणि अत्यंत चुकीच्या आहेत. पण म्हटलं जातं की जसं जसं कलियुग पुढे सरकतो तसं तसं पापही वाढत जातं. कलियुगाच्या अखेरपर्यंत इतकं पाप वाढेल की माणूस माणसालाच नष्ट करेल. पापाचं प्रमाण इतकं वाढेल की पृथ्वी हादरेल. त्यावेळी या पृथ्वीवर राहणं अशक्य होईल. प्रत्येक नातं इतकं अपवित्र होईल की स्त्रियांना आपल्या घरातही असुरक्षित वाटू लागेल. म्हटलं जातं की कितीही पाप का वाढलं असेना, एक दिवस कलियुगाचा अंत नक्कीच होईल. त्यावेळी भगवान आपला अंतिम अवतार घेतील, ज्याला kalki avatar म्हणतात. kalki आपल्या घोड्यावर स्वार होऊन कलियुगाचा अंत करतील आणि पुन्हा एकदा सत्य आणि धर्माची स्थापना करतील. असंही मानलं जातं की अजूनही पृथ्वीवर 7 अशा महान आत्मा आहेत ज्या अमर आहेत: हनुमान, अश्वत्थामा, परशुराम, महाराज बळी इत्यादी. या 7 अमर आत्मा भगवान कल्कींच्या सहाय्याला येतील आणि कलियुगाच्या अंताला कारणीभूत ठरतील आणि त्यांनाच मुक्ती मिळेल. भगवान kalki येताच हे सगळे जगासमोर प्रकट होतील. भगवान विष्णूंनी रामावतारामध्ये माता वैष्णवीस वचन दिलं होतं की ते जेव्हा kalki रूपात पृथ्वीवर येतील तेव्हा त्यांच्या सोबत विवाह करतील. अशी श्रद्धा आहे की माता वैष्णवी अजूनही त्रिकूट पर्वतावर त्यांची वाट पाहत आहे आणि kalki अवतारामध्ये भगवान तिच्याशी विवाह करतील आणि आपले वचन पूर्ण करतील. कलियुगाच्या अखेरीस जगाची अशी स्थिती असेल की अन्न उगवणारच नाही. लोक फक्त मासे, मांस खातील आणि मेंढ्या बकऱ्यांचं दूध पितील. गायी दिसेनाशा होतील, असतील तरी बकरीसारख्या दिसतील. एक वेळ असा येईल की जमिनीवर अन्न उगम बंद होईल. झाडांवर फळं लागणार नाही. हळूहळू या सर्व गोष्टी लुप्त होतील. गायी दूध देणं बंद करतील. स्त्रिया कठोर स्वभावाच्या आणि तोंडवळ्याने कडवट होतील. त्या नवऱ्याचं ऐकणार नाही. ज्याच्याकडे संपत्ती असेल त्याच्याचकडे स्त्रिया राहतील. माणसांचं वागणं गाढवांसारखं होईल. केवळ संसाराचा भार वाहणारे होतील. लोक विषयात गुंततील आणि घाणेरड्या गोष्टींचं सेवन करतील. धर्म आणि कर्माचा लोप होईल. माणसं जपविहीन, नास्तिक आणि चोरटं वर्तन करणारी होतील. सगळे एकमेकांना लुटण्यात गुंतलेले असतील. कलियुगात समाज हिंसक होईल. जे बलवान असतील त्यांचाच राज्याभिषेक होईल.
मानवता नष्ट होईल. नातेसंबंध संपून जातील. एका भावाचा दुसऱ्याच भावाशी वैर निर्माण होईल. जुगार, दारू, परस्त्रीगमन आणि हिंसा हाच धर्म मानला जाईल. मुलगा वडिलांचा आणि वडील मुलाचा वध करूनही ते अस्वस्थ होणार नाही. लोक स्वतःची स्तुती ऐकण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी सांगतील, पण समाज त्यांची निंदा करणार नाही. त्या काळी सगळं जग पापाचं होईल. एक हात दुसऱ्या हाताला लुटेल. कलियुगात लोक शास्त्रांपासून दूर होतील. अनैतिक साहित्यच लोकांना आवडेल. वाईट गोष्टी आणि शब्दच प्रचलित असतील. स्त्रिया आणि पुरुष दोघंही अधर्मी होतील. स्त्रिया पतिव्रत धर्माचे पालन करणे बंद करतील, पुरुषही तसंच करतील. स्त्री आणि पुरुषांसंबंधित सर्व वैदिक नियम लुप्त होतील. लोकांचं आयुष्य कमी होईल. कलिकाल जसजसा पुढे जाईल तसतशी दुष्काळ वाढेल. शेवटच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात सतत पाऊस पडेल, ज्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी होईल. संपूर्ण पृथ्वी जलमग्न होईल आणि सजीवांचा नाश होईल. यानंतर एकाच वेळी अनेक सूर्य उगम पावतील, त्यांच्या तेजाने पृथ्वी कोरडी होईल. कलियुगाच्या अंतात भीषण वादळ आणि भूकंप येतील. लोक घरांमध्ये राहू शकणार नाहीत, ते खड्डे खोदून त्यात राहतील. पृथ्वी 4.5 फूटपर्यंत खोलवर नापीक होईल. भयंकर भूकंप होतील. महाभारतात सांगितलं आहे की कलियुगाच्या शेवटी प्रलय येईल, पण तो जलप्रलय नसेल, तो वाढत चाललेल्या पापामुळे होईल. महाभारताच्या वन पर्वात नमूद आहे की कलियुगाच्या अखेरीस सूर्याचं तेज इतकं वाढेल की सातही समुद्र आणि नद्या आटतील. सवर्त नावाची अग्नी पृथ्वीला पाताळापर्यंत भस्म करेल. पावसाची पूर्णपणे समाप्ती होईल. सगळं जळून खाक होईल. नंतर 12 वर्षे सतत पाऊस पडेल, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पुन्हा जलमग्न होईल. पाण्यातून पुन्हा जीवसृष्टीची सुरुवात होईल. कलियुगात थोड्याशा पैशाने लोक गर्विष्ठ होतील. स्त्रियांना आपल्या केसांवरच सौंदर्याचा अभिमान वाटेल. कलियुगात स्त्रिया गरीब नवऱ्यांना सोडतील. त्याकाळी श्रीमंत पुरुषच स्त्रियांचे स्वामी असतील. जो जास्त देईल त्यालाच लोक आपला स्वामी मानतील. त्या काळी लोक केवळ सत्ता व पैसे यांच्याच कारणाने नाती ठेवतील. सारा पैसा घर बांधण्यातच खर्च होईल. दानधर्माच्या कार्यांवर काहीच खर्च केला जाणार नाही. बुद्धी केवळ संपत्ती साठवण्यात गुंतलेली असेल. संपूर्ण संपत्ती उपभोगातच संपून जाईल. कलियुगातील स्त्रिया स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागतील. त्यांचं मन केवळ हावभाव आणि विलासात गुंतलेलं असेल. अन्यायाने पैसे मिळवणाऱ्या पुरुषांमध्ये त्यांना आकर्षण वाटेल. कलियुगात सगळे लोक नेहमी समानतेचा दिखावा करतील.
कलियुगातील जनता दुष्काळ आणि भीतीमुळे त्रस्त असेल. सर्वांचे डोळे आकाशाकडे लागलेले असतील. पावसाअभावी लोक तपस्व्यांसारखे फळ, मुळं आणि पाने खातील, काही आत्महत्या करतील. कलियुगात नेहमीच अकाल पडत राहील. सगळे लोक नेहमी कोणत्या ना कोणत्या संकटात अडकलेले असतील. काहींना थोडंसं सुख लाभेल. सगळे लोक स्नान करता अन्न खातील. देवपूजा कुणीच करणार नाही. कलियुगातील स्त्रिया लोभी, ठेंगण्या, खूप खाणाऱ्या आणि मंद भाग्याच्या असतील. त्या गुरुजन आणि पतीचं ऐकणार नाही आणि पडद्याआड राहणार नाही. केवळ स्वतःच्या पोटापुरतं पाहतील आणि सत्तरागाने भरलेल्या असतील. भविष्य मालिका भारतासाठी सांगते की जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा भारतात भयंकर युद्धाची सुरुवात होईल. चीनसह अनेक मुस्लिम देश भारतावर आक्रमण करतील. हवा, जमीन आणि पाणी सर्व बाजूंनी भारताला लक्ष्य केलं जाईल. पण भारताचा संपूर्ण विनाश होणार नाही. मोठं नुकसान होईल. एका वेळी पंतप्रधान सुद्धा संकटात सापडतील. म्हणजेच युद्ध असो वा महाप्रलय, कलियुगाचा अंत आता जवळ आहे. मित्रांनो, त्रिसंध्या सुरू करा, कारण तीच एकमेव मार्ग आहे जो आपल्याला या होणाऱ्या विनाशापासून वाचवू शकतो. स्कंद पुराणानुसार कलियुगाच्या शेवटी जेव्हा पाप अत्युच्च स्तरावर पोहोचेल तेव्हा भगवान विष्णू kalki रूपात अवतार घेतील. हा काळ कलियुग आणि सतयुग यांच्यामधील संधिकाल असेल. म्हटलं जातं की भगवान kalki 64 कलांमध्ये निपुण असतील. kalki पुराणानुसार उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जिल्ह्यातील संभल नावाच्या स्थानी विष्णुईशा नावाच्या तपस्वी ब्राह्मणाच्या घरी भगवान kalki पुत्र रूपाने जन्म घेतील आणि त्यांच्या आगमनाने संपूर्ण जगात पाप्यांमध्ये भीती पसरलेली असेल. अनेक पापी लोकांचा नाश होईल. भगवान kalki कलियुगाचा नाश करून सतयुगाची स्थापना करतील. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण. जय श्री kalki भगवान.